नमस्कार, मी पत्रकार विजय पवार. आमच्या नुसतं राजकारण या चॅनलच्या विशेष भागात आपलं स्वागत आहे. कोल्हापूर महानगरपालिकेसह सर्वच निवडणुकींची कोल्हापूर जिल्ह्यात धूम सुरू आहे. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेपैकी नगरपालिकेच्या निवडणुका आता सुरू आहेत. शेवटच्या टप्प्यात कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे आणि त्यासाठी अनेक इच्छुक तयारी करत आहेत. त्यापैकीच एक कोल्हापूर शहरातील प्रभाग क्रमांक 2 मधील उदय फाळकेसाहेब हे काँग्रेस पक्षातर्फे निवडणूक लढवू इच्छित आहेत. ते तयारी करत आहेत. कशी तयारी करत आहेत, काय त्यांचं सामाजिक कार्य आहे, हे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार. नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपण निवडणूक लढवत आहात, त्यासाठी तयारी करत आहात. नवीन सभागृहात जाण्यासाठी तयारी करत असताना आपलं राजकीय सामाजिक सुरुवात कशी झाली?
मी उदय रामचंद्र फाळके, सिव्हिल इंजिनियर आहे मी. व्यवसाय माझा कन्स्ट्रक्शनचा आहे. मी 2013ला आमच्या भागात लेआउटमध्ये रस्ते खराब झालेले होते. नगरसेवकांना आम्ही भेटलो. नगरसेवकांनी सांगितलं फंड नाही आहेत. आमदारांना भेटलो, आमदार पण फंड म्हटले 22 लाखापर्यंत फंड लागतात, ते काय आत्ता आमच्याकडे नाही आहेत. मग मी जनसहयोग समिती स्थापन केली भागात. अपार्टमेंट भरपूर आहेत आमच्या भागात. सगळ्यांना एकत्र करून मी ठरवलं की लोकवर्गणीतनं रस्ता करायचा. आयुक्तांना एक पत्र दिलं, 6 महिन्याची मुदत दिली त्यांना, तुमच्याकडनं महानगरपालिकेकडनं होत असेल तर बघा, नाही तर आम्ही आमचा रस्ता करतो. त्यांनी पण 6 महिन्यात काय उत्तर दिलं नाही. मग 500-500 रुपये गोळा केले प्रत्येक फ्लॅटधारकांकडनं आणि जे बंगले होते भागात त्या लोकांकडनं, असे एकत्रित पैसे करून आम्ही लोकवर्गणीतनं रस्ता केला तो 60 फुटाचा. आणि आज 12 वर्ष झाले कुठंही तो रस्ता आरलेला नाही आहे. कारण मी स्वतः रस्त्याची कामं पूर्वी केलेली होती. 10 वर्ष PWDची कामं करत होतो, त्याचा अनुभव होता माझ्याकडं, कामगार होते. त्यामुळं लोकांना पण एवढा आनंद झाला की जो रस्ता ह्या लोकांनी केल्यावर 1 वर्षात खराब झाला असता तर तो 12 वर्ष झाले तरी तो कुठेही खराब झालेला नव्हता. आमच्या इथं महापूर येतोय, पाणी येत होतं रस्त्यावर, तरी पण रस्ता एवढा पाण्यात असून पण कधीही त्याला खड्डे पडले नव्हते किंवा आरला नव्हता रस्ता. त्यानंतर जनसहयोग समितीच्या मार्फत लोकवर्गणीतनं मी बरीचशी कामं चालू केली.
800 झाडं भागात लावलीत, ती सगळी जगवलीत.
बरं.
आता 10-12 वर्ष झाले, मोठी झाडं झालेली ती. त्यानंतर रक्तदान शिबिर दरवर्षी 12 वर्ष रक्तदान शिबिर घेतो आहे. झेंडावंदन असते आमचं, 26 जानेवारी 15 ऑगस्टला झेंडावंदन करतो आहे आम्ही सगळे लोक एकत्र येऊन. अशा वेगवेगळ्या गोष्टी करत असताना मग मी पूर्वी, मला पहिल्यापासून सामाजिक कार्याची आवड आहे. मी 10वीत असताना पण असं फूड फेस्टिवलसारखं असं स्वाद महोत्सव मित्र आम्ही एकत्र येऊन केलं होतं.
बरं.
मी या भागात पण लोकांना म्हटलं की आपण असं काहीतरी करूया. सगळे तयार झाले समितीतले लोक. त्यानंतर आम्ही स्वाद महोत्सव चालू केला. स्वाद महोत्सवाला पहिल्या वर्षी लोकांना असं वाटत होतं लोक येतील का नाही, पण एवढी लोकं आली की ती जागा कमी पडली आम्हाला. मग त्यानंतर आम्ही रोडवरच, रस्त्यावरच ते स्वाद महोत्सव घ्यायला लागलो.
बरं.
4 ते 5 हजार लोक भेटी देतात त्या स्वाद महोत्सवाला.
बरं.
भागातील महिलाच स्टॉल ठेवतात. असं दरवर्षी झाडं लावणे हा उपक्रम माझा असतोच.
बरं.
भागात नाही लावलं तरी बाहेर कुठंही मी एक 50-100 झाडं लावतो, कारण मला वृक्षारोपणची खूप आवड आहे.
बरं.
आणि पर्यावरण म्हणजे या विषयावर आजपर्यंत कुठलाही नेता किंवा लोकप्रतिनिधी कधीही चर्चा करत नाही पर्यावरणाबाबत.
बरं. बरोबर.
कुणाचीही तुम्ही भाषणं बघा, इलेक्शन आलं की बाकीच्याच गोष्टी असतात, पण पर्यावरण हा विषयच नसतोय कधी कोणाच्यात.
बरोबर. हां.
आणि त्याची खरं आज जास्त गरज आहे पर्यावरण.
बरं.
लोकांनाही लक्षात येत नाही आहे. आज आपल्या इथं जे रस्त्यांची कामं होतात, एवढी झाडांची कत्तल केली जाते, त्यानंतर त्याप्रमाणे झाडं पण लावली जात नाहीत.
बरोबर. बरोबर.
आमच्या इथं महापूर 2019ला आला होता. कलशेट्टी साहेबांना आयुक्त जे होते त्यांना माझं काम एवढं आवडायचं की आमच्या प्रभागात येताना, मी प्रभाग क्रमांक 9मध्ये राहतो, आमच्या आजूबाजूच्या पण प्रभागात येताना मला फोन करायचे साहेब आणि माझ्याबरोबर गाडीतनं फिरायचे, का तर काम आवडायचं त्यांना.
बरं. बरं. हां. बरं. बरं.
असंच असताना ते असतानाच पूर आला 2019ला. त्यांनी मला भेटायला बोलवलं, मला सांगितलं की तुम्ही काय करू शकताय, कारण एका वेळेस पाणी कमी होणार आहे, महानगरपालिकेकडे एवढी लोकं नाही आहेत.
बरं. बरं.
म्हणलं साहेब, मी आमचा पूर्ण जवळपासचा प्रभाग सगळा मी माझ्या जबाबदारीवर स्वच्छ करणं, औषध फवारणी करणं सगळी जबाबदारी घेतो. लोकवर्गणीतनं आम्ही पैसे गोळा करून 1.5 लाखाची औषधं उपलब्ध केली. ट्रॅक्टर, JCB आम्ही 3 ते 4 दिवसात पूर्ण प्रभाग आणि बाजूचे पण प्रभागातली थोडा भाग स्वच्छ करून, औषध फवारणी करून, सगळं व्यवस्थित करून काम केलेलं आम्ही सगळ्यांनी.
बरं.
ते झालं. त्याच्यानंतर आत्ता महापूर 2 वेळा आला, 21चा एक आला.
21 एक.
त्याच्यानंतर जेव्हा हायवेचं काम चालू झालं 6 लेनचं, तर त्यावेळेस असं निदर्शनास आलं की ते काम चुकीचं होणार आहे काहीतरी, कारण टेक्निकल असल्यामुळं आम्हाला लक्षात येतं की काय करायला पाहिजे काय नाही.
बरं. बरं.
तर त्या दृष्टीने बाजीराव खाडे होते, त्या साहेबांनी सगळ्या 150 गावातील सरपंच गोळा केले.
हं.
त्यांनाही सांगितलं की नक्की काय अडचणी आहेत आपल्या, कशामुळे होते फुगवटा.
हं. बरं. हां, हां.
आपला जो शिरोलीचा इथला नदीवरचा पूल आहे तर त्यातनं जेवढं पाणी जातं आहे तेवढंच जाते, बाकी दोन्ही बाजूला भराव असल्यामुळं बंधारा झाल्यासारखं झालं आहे ते.
हं. बरोबर. बरं.
त्यामुळे ते पाणी सगळं बॅक सगळ्यांच्या गावात पण आणि शहरात पण वस्तीत येते.
हं. वस्तीत होतं. हं.
मग त्या दृष्टीने आम्ही एकदा आंदोलन केलं हायवेला.
हं.
तर सगळे इंजिनियर्स आलेले नॅशनल हायवेचे, सर्व पक्षीच होता, पण आमदार खासदार कोणी तिथं उपलब्ध झाले नाहीत किंवा आले पण नाहीत चर्चा करायला.
हं. आले नाही. हं.
सगळ्या लोकांनी, सरपंच होते त्यांची सगळ्यांची चर्चा झाल्यावर मग मी बोलायला माईक घेतला.
हं.
मी टेक्निकल असल्यामुळे त्या अधिकाऱ्यांना फक्त 2-3 प्रश्न विचारतो, म्हणलं काय करणार आहे तुम्ही आत्ता?
हं.
तर ते म्हणले आम्ही 8 फूट भरावा करणार आहे आणि ब्रिज बांधणार आहे.
हं. बरोबर.
म्हणलं साहेब आत्ताच पीर जिथं आहे तिथं पीर आहे, तिथली जी जमीन आहे त्याच्यावर आधीच तुम्ही जो भरावा केला आहे त्याच्यामुळे आमच्या इथं 8 फूट पाणी येते.
हं. बरोबर. हो. हं. बरोबर.
अजून 8 फूट पाणी मुरुम भराव केला तर 16 फूट पाणी येणार आहे आमच्या इथं भागात.
अच्छा. हां. बरोबर, बरोबर. हं.
तर ह्या दृष्टीने तुम्ही काही विचार करता का? तर ते म्हणले नाही. आत्ता आम्ही काय सूचना केली त्यांना की पिलरवरचा ब्रिज घ्या, सांगली फाटा ते उसगाव.
बरोबर. बरोबर.
ते म्हणले 500 कोटी लागतात एस्टिमेट केलेलं, पण तेवढं बजेट नाही आहे.
हं.
मी थोडंसं त्यांना 2-3 असे प्रश्न केले. मी म्हणलं कराडच्या इथला ब्रिज तुम्ही 2 पाडले आणि 4 किलोमीटरचा तिथं तुम्ही पिलरवर ब्रिज घेतला आहे, तो कशासाठी?
हं. बरोबर. हं.
तिथं तर काही पूर येत नाही, काही नाही. आमच्या इथं पूर येतोय तर तुम्ही पिलरवर ब्रिज घ्यायला तयार नाही.
बरं. हं, हं, हं.
कोल्हापूरला केंद्रातली लोकं काय पाण्यातच बघतात काय, असं थोडं हे केलं.
हां. हं, हं.
तर ते म्हटले नाही, तुम्ही थोडंसं गडकरी साहेबांकडं पाठपुरावा करा, आम्ही पण एस्टिमेट देतो आहे.
हं.
ते मी काय त्यांना 2-3 अजून प्रश्न विचारले की कराड तुम्हाला महसूल किती देते, तिथं एवढा खर्च केला तुम्ही पिलर ब्रिजवर, आणि कोल्हापूर महसूल किती देते, कोल्हापूर GST किती देते आणि कराड GST किती देते गव्हर्नमेंटला.
बरोबर. हं, हं. बरोबर. हं. बरोबर. हं.
तर तुम्ही ह्या दृष्टीने पण विचार केला आहे का कधी की जिथनं जास्त पैसे मिळतात तिथं सुविधा द्यायला पाहिजेत आणि अडचणी आहेत म्हणून.
बरोबर. हं. द्यायला. हं.
ते आत्ता 1-2-3 दिवसापूर्वी लक्षात आलं की मंजूर झाला आहे, पेपरातनं पण बातमी आलेली.
हं.
पण त्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले आणि कष्ट केलेत की ते मंजूर होण्यासाठी पण.
आता आपण हे समाजकार्य केलं म्हणजे रस्ते असतील, पाणी असतील, पर्यावरण असेल, आंदोलन असतील, राजकारणाकडे कसं वळला तुम्ही?
हो हो हो. सामाजिक काम करत असताना आमचा प्रभाग 9 हा सिंगल वॉर्ड असताना ओपन पडला, खूप वर्षांनी पडला.
बरं. हं.
मला काय राजकारणात तेवढा इंटरेस्ट नव्हता सुरुवातीला, सामाजिक कामच मला आवडते. भागातली लोकं ऐकत नव्हते.
हं.
भागातल्या लोकांना जेव्हा ओपन पडलाय समजला, आमच्या भागात सुशिक्षित मतदान भरपूर आहे, मग त्यांना माझं काम माहिती आहे, कारण मी भागातच आधार कार्डचा कॅम्प घेतलेला.
हं. बरं. हं. बरं.
1500 ते 2000 लोकांना तिथं आधार कार्ड आपण उपलब्ध करून दिलेत.
बरं. हं.
परत ह्याचा मतदान ओळखपत्र, लोक बरेचसे सुशिक्षित मतदान नोंदणी करायला जात नाहीत. मीच 5 माणसं ठेवून प्रत्येकाच्या घरी जाऊन फॉर्म भरून 1500 मतदान ओळखपत्र मी वाटप केलं आमच्या भागात.
बरं बरं बरं.
त्यामुळे लोकांना माहिती आहे की हे पुढं होऊन करतात बाबा, तर हा माणूस आपला महानगरपालिकेत गेला तर आपली बरीचशी कामं हेच मार्गी लावतील.
बरं. होऊ शकतं. बरं.
किंवा कुणा मंत्र्यांना भेटणं, आमदार खासदारांकडनं फंड आणणं, हा माणूस योग्य करू शकतो का, तर ह्याला माहिती पण आहे, त्यातली टेक्निकल असल्यामुळं माहिती पण आहे.
बरं.
त्या पद्धतीने लोकं मागं लागल्यानंतर मग मी पण थोडंसं विचार केला की ठीक आहे, मग मी बंटी साहेब, सतेज उर्फ बंटी पाटील साहेबांबरोबर काम करतो आहे आणि त्यांचं काम आवडतं म्हणून मी ॲक्च्युली त्यांच्याबरोबर गेलो.
बरं.
म्हणजे त्यांची एक चांगली पद्धत काय आहे, कामाला जर फंड उपलब्ध करून देऊ शकत असले तर होय, नाहीतर नाही, बाकी काही विषय नसतो.
बरं.
तर ते ज्यावेळेस पालकमंत्री झाले त्यावेळेस भागात 2 कोटी गटर, आमच्या भागात गटर नव्हते, गटर आणि रस्त्यासाठी कॉन्क्रीटच्या त्यांनी फंड दिला.
बरं. बरं.
त्या ह्याने आम्ही खूप कामं झाली. त्यामुळे लोकांना परत वाटायला लागलं की नाही, तुम्ही पाहिजेच आम्हाला.
हां, हां.
त्यामुळे मग मी राजकारणात त्या ह्याने आलो, लोकांच्या आग्रहाखातरच आलो आहे.
काँग्रेस पक्ष आणि बंटी पाटील साहेब यांच्याबरोबर काम करत असताना तुमच्या भागात तुमच्या लोकांच्याकडून मिळणारा प्रतिसाद म्हणजे एकूण काम, कामाची पद्धत आणि तुमचं थेट कनेक्शन हे कसं राहिलं?
आमच्या भागात सुशिक्षित मतदान जास्त असल्यामुळं लोकांना चांगलं काम करणारी लोकं आवडतात. कारण मी टेक्निकली मला सगळ्या गोष्टी समजतात. आमच्या भागात पाणी साठत होतं, एक पाऊस पडला तरी रस्त्यावर 1 फूट पाणी येत होतं.
बरं.
का तर गटर जे होते त्याचे क्रॉसिंग जे होते ते लहान होते आणि मी 1-2 वेळा माणसांना त्या ह्याच्यात सोडून फोटो काढून बघितलं होतं की काय नक्की अडचण काय, पाणी का जात नाही.
हां. निर्गत होत. हां.
तर ते लक्षात आल्यावर मी 10 फुटाचं ते क्रॉसिंग केलं. 3 फुटाचं होतं, 2.5 ते 3 फूट, त्यामुळे ते मागं राहत होतं पाणी.
बरं. बरं.
मग अशा बऱ्याचशा गोष्टी मी केल्यामुळं, टेक्निकली समजल्यामुळं मला, त्यामुळं मला साहेबांना पण माहिती आहे की माझं काम योग्य आणि व्यवस्थित असते आणि कामाची क्वालिटी मी व्यवस्थित करून घेतो.
बरोबर. हां.
की नाहीतर आपण बघताय की आता एक रस्ता झाल्यानंतर 3 दिवस रस्ते टिकत नाहीत, ते परत वॉशआउट तरी होतात, नाहीतर खराब झालेले असतात, खड्डे परत तसे झालेले असतात.
बरं, बरं. हां. बरं. हो. ठीक आहे. खड्डे पडतात, तसेच राहतात. आता तुम्ही हे काम करत असताना आता प्रभाग तुमचा पहिला प्रभाग होता, एक सदस्य होता, आता 4 सदस्य प्रभाग झाला, कार्यक्षेत्र वाढलं.
हो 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 हो.
तुमच्या भागात प्रत्यक्ष जिथं राहता तिथं काम करणं आणि आता विस्तारलेला जो कार्यक्षेत्र आहे त्या भागात काम करणं किंवा त्यांचे संपर्क करणं, ह्याचं नियोजन तुम्ही कसं केलं?
हं, हं. आमदारकी चंद्रकांत जाधव साहेब आमदार झाले त्यावेळेस, परत जयश्रीताई आमदार झाल्या त्यावेळेस, खासदार छत्रपती शाहू महाराजांच्या वेळेस मला भाग जो मी बघत होतो तो जाधववाडी, मुक्त सैनिक, कदमवाडी, भोसलेवाडी, आणि तोच आत्ता जो 4 प्रभाग एकत्र आलेत तो एकत्रच आला आहे.
बरं.
त्यामुळं माझा संपर्क बऱ्यापैकी आधी त्या भागात झालेला होता आणि त्या लोकांना पण माहीत होतं की हा सामाजिक कार्यकर्ता आहे, इंजिनियर आहेत आणि चांगलं काम करतायत.
हां. हां. हां.
त्यांच्यापर्यंत ती बातमी पोचलेली की मी भागात काय कामं केली ते.
बरं बरं.
हां, त्यामुळे त्यांची पण चांगली ओळख बऱ्याचशा भागाची, म्हणजे 75% भाग तर मला चांगला ओळखतो.
म्हणजे त्याचा फायदा झाला झाला त्याचा.
फायदा झाला उलटा, ते जे जोडले त्यांनी भाग एकत्रित केले त्या भागात बऱ्यापैकी मला लोक माहिती आहेत किंवा त्यांना पण माहिती आहे की माझं काय काम आहे ते चांगलं.
हां, हां. आता तिथल्या ज्या वस्त्या आहेत म्हणजे काही उच्चभ्रू आहेत, काही मध्यमवर्गीय असतील किंवा झोपडपट्टी असेल सामान्य, ह्याचं साधारणपणे स्वरूप कसं आहे तुमच्या दृष्टिकोनातून?
हम्म. हो हो हो. स्लम एरियात, हां हां. आता जे स्लम एरिया आहे तर त्या भागात पण पूर्वी मला त्यांच्यासाठी काहीतरी करायचं म्हणजे सामाजिक काम करताना, म्हणून मी त्या महिलांना पण एकदा एकत्र करून कुठला तरी रोजगार त्यांच्यासाठी चालू करून देता येतोय का असा मी प्रयत्न केला होता.
बरं. बरं. हं.
ॲक्च्युली महानगरपालिका त्यासाठी मला जागा पण देणार होती, पण काही राजकीय लोकांनी विरोध करून ते काम थांबवलं माझं.
हं. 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 बरं.
माझं काय डोक्यात होतं की त्या धुणं भांडीच करतात मॅक्झिमम, तर त्यांनी वेगळं काहीतरी चांगलं करावं रोजगार, म्हणजे पापड असेल, लोणचं असेल, अशा पद्धतीने, आणि ते विक्रीसाठी आम्हीच त्यांना उपलब्ध करून देणार होतो.
बरोबर. हं. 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 बरं. हं. बरोबर आहे.
अशा पद्धतीने मी तो प्रयोग करण्याचा प्रयत्न केला होता, पण तो काय यशस्वी झाला नाही, करून दिला नाही.
हं. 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 आता हे जे तसं बघायला तर उपनगर आहेत आणि नंतर वाढलेल्या या वस्त्या, त्यामुळं हे रस्ते, पाणी हे प्रश्न तर आहेतच, पण त्याशिवाय तुमच्याकडं लोक घेऊन येणारे तुमच्या भागातले प्रश्न म्हणून असे काही आहेत का की जे तुम्हाला म्हणजे लोक तुमच्यापर्यंत घेऊन येतात आणि ते तुम्हालाही जाणवतात असे?
हो. हं, हं. हो, आमच्या भागात हेच प्रश्न, लाईट, रस्ता, गटर, पाणी.
हं.
बाकी आमच्या भागात तशी दुसऱ्या कामांसाठी लोक फार कमी येतात.
हां. बरं.
जे स्लम एरिया आहेत किंवा हे ते दवाखाना वगैरे अशा ज्या गोष्टी आहेत त्यासाठी आले तर येतात, आणि ॲडमिशन्स असतात कोणाचे, मग बंटी साहेबांकडनं त्या सगळ्या गोष्टी पाठपुरावा करून आम्ही पूर्ण करून घेतो.
बरोबर. हां. हं. बरोबर. हां. हं.
आणि साहेबांचं पण कसं आहे, आलेला कागद कधीही परत मोकळा जात नाही.
हं. बरोबर.
हां, म्हणजे ते काही ना काहीतरी त्यात शेरा देणारच तुम्हाला चांगला, असं आहे.
हां. बरोबर. महापालिकेतलं काम का तुम्हाला, तुम्ही जरी प्रत्यक्ष अनुभव नसला तरी तुम्ही तिथलं काम बघितलेलं आहे, म्हणजे प्रशासकीय जे काही काम असेल ते, तर तिथलं काम आणि लोकांच्या अपेक्षा ह्याची काही सांगड घालण्यासाठी तुम्ही सध्या काही काम करताय?
हो, माहिती आहे मला. हां. हो, करतो ना. आता काय होतं, बरेच ठिकाणी लोकांना स्वतः महानगरपालिकेतली माहिती पण नसती कुठल्या अडचणी आल्या तर, किंवा त्या पाठपुरावा करता पण येत नसते किंवा त्यांना तेवढी दाद दिली जात नाही.
हां. बरोबर. बरोबर.
मग त्या दृष्टीने मी मला आता माझं पूर्वी आर्किटेक्टचं पण लायसन होतं महानगरपालिकेत.
बरं. हां, हां, हां.
मी 10-15 वर्ष महानगरपालिकेत त्यांनी जाणं येणं माझं सारखं होतं.
हं.
त्यामुळं अधिकाऱ्यांची ओळख चांगली आहे, मला प्रोसिजर माहिती आहे सगळ्या, काय करायला लागतं काय नाही.
बरं. हं. बरं. हं.
त्याने मग मी त्या लोकांची कामं घेऊन पाठपुरावा करून पूर्ण करून देतो.
हं. आता तुम्ही महापालिकेत काम करत असताना महापालिकेची प्रशासकीय काम हे तिथं त्यांनी केलं तर ते होतंय, पण ज्यावेळा राजकीय विषय येतोय त्यावेळा मात्र तुम्हाला त्याचं म्हणजे थोडंसं अडचणी येतच असतील, कारण सध्या प्रशासकीय राज्य आहे, राज्यात सत्ता नाही, सरकार वेगळं आहे, ह्याचा काही अनुभव आणि त्यानंतर मग तुम्हाला तेवढं सगळं केल्यानंतरही तुम्हाला लोकांची कामं करायची असतात, ह्या दृष्टिकोनातून कसं तुम्ही काय?
सरकार वेगळं आहे, सत्ता नाही, येतात. हो. अडचणी येतात, भरपूर अडचणी येतात. पण जे पहिल्यापासून माझं जे सामाजिक काम आहे ते अधिकाऱ्यांना पण बरंचसं माहिती आहे की मी एक 2-3 वेळा व्यवस्थित सांगतो, चौथ्या वेळा मी काही व्यवस्थित सांगत नाही.
हं, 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 हं. बरं.
त्यामुळे त्यांना माझी पद्धत माहीत असल्यामुळं मी रस्ता करताना पण माझं काम थांबवण्यासाठी खूप प्रयत्न झाले लोकवर्गणीतनं रस्ता करताना.
हं. बरं. हं, हं.
त्यानंतर मी 3 ओपन स्पेस डेव्हलप केल्यात.
हं. बरं.
एका ठिकाणी गणपतीचं मंदिर बांधलं आहे, एका ठिकाणी बॅडमिंटन कोर्ट केले आणि एका ठिकाणी जिम केली, ओपन जिम.
हं, हं. बरं. बरं. हं.
हे करताना पण भरपूर आडकाठी घालण्याचे प्रयत्न झाले विरोधकांकडनं असेल, सत्ता नसल्यामुळं, पण मी ते पूर्ण केले.
हं. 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 हां. आता तुम्ही हे कामं करत असताना तुमचे स्वतःचे म्हणजे आता एक लक्षात राहण्यासारखं काम तुमच्या भागातलं जे आता हे व्हायला पाहिजे म्हणजे जनरली लोकांच्यासाठी ह्या भागात असं काही लक्षात राहण्यासारखं असं?
दोन दोन एक ग्राउंड, मुलांना खेळायला ग्राउंड नाही आहे व्यवस्थित, आणि बगीचा.
हं. बरं. हां. हं. बरं.
त्यासाठी पण ॲक्च्युली कलशेट्टी साहेबांनी मला एक चांगली जागा द्यायचं ठरवलं होतं.
हं. हं. बरं.
मी गार्डन चांगलं करणार होतो.
जागा उपलब्ध आहे?
आहेत काही आरक्षित आहेत जागा, पण काही जागा गेल्यात आरक्षित जागा, पण काही आहेत अजून.
हं. आरक्षित वगैरे आहेत का? बरं. हां. बरं. हां, हां. हं.
तर त्या माझं फार त्यावेळेस आयुक्त कलशेट्टी साहेब होते, त्यावेळेस त्यांनी मला सांगितलेलं की तुम्हाला 1-2 जागा चांगल्या देतो, तुम्ही गार्डन करा.
हं. हं. बरं. हं.
तर ते मला असं गार्डन करायचं होतं, पुण्यात पु ल देशपांडेंचं एक नावाने गार्डन आहे सिंहगड रोडला, एवढं छान गार्डन आहे, मी बरेच वेळा जातो तिथं.
हं. बरं आहे. हां. हं, हं.
मग त्या पद्धतीने मला एक कोल्हापुरात करायचं होतं की लोकांनी शहरातल्या पूर्ण की ते बघायला यावं की काय केलं उदय फाळकेंनी, हे माझं फार डोक्यात होतं.
बरं. बरं. हां, हां.
पण ते काम थांबवलं लोकांनी, विरोधकांनी, होऊन दिलं नाही.
बरं. बरं. मग आता काय त्याचा पाठपुरावा झाला?
आहे, मला आहे डोक्यात. मी महानगरपालिकेत गेलो की ते 100% मी करणार आहे.
हां. हं.
माझं एक ते स्वप्न आहे की असं एक चांगलं काहीतरी करायचं की जे कोल्हापूर शहराला वाटावं की नाही तो प्रभागात जाऊन बघावं आपण काय केले ते.
हं. हं.